तांबड्या पट्टीमध्ये, महेश सलगर पिंपरी चिंचवड निळ्या पट्टीमध्ये. आकाश सलगर, अनिकेत कुऱ्हाडे पुणे शहर, महेश सलगर, अमित साळवी विरुद्ध अक्षय ढेरे तयार राहायचं आहे. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये आकाश सलगर हे पैलवान विजयी. अनिकेत कुऱ्हाडे पुणे शहर तांबड्या पट्टीमध्ये या आणि महेश सलगर पिंपरी चिंचवड निळे पट्टी. महेश सलगर पिंपरी चिंचवड निळी पट्ट्या सोडून जा. अमित साळवी आणि अक्षय ढेरे तयार राहायचं आहे.
पैलवान पायातल्या पट्ट्या सोडून जा जा.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये महेश सलगर हे पैलवान विजयी.